पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणी नवी माहिती समोर आलेली आहे. बाल हक्क न्याय मंडळातील सदस्याच्या चौकशीसाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे. हिट अँड रन प्रकरणात अल्पवयीन मुलाला जामीन मंजूर करणाऱ्या सदस्यांची चौकशी करण्यात येणार आहे. ही समिती आठवड्याभरात अहवाल देणार आहे. हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार आहे. अल्पवयीन मुलाला 300 शब्दांचा निबंध लिहिण्यासह विविध अटी घालून 15 तासात जामीन दिल्यानं बाल हक्क न्याय मंडळ वादात सापडलं होतं. थेट जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणी आता नेमके काय अपडेट आहेत?
खरं तर तो निकाल देऊन आज आठवडा उलटून गेलेला आहे, पण अजूनही त्या निर्णयाविरोधातला लोकांमधला संताप जो आहे तो कमी होताना दिसत नाही. हाच संताप लक्षात घेऊन किंवा या संतापाची दखल घेऊन शासनाच्या बाल हक्क विकास मंडळाने, म्हणजे जे खातं आहे, आदिती तटकरे मॅडम त्या खात्याच्या मंत्री आहेत, त्या खात्याच्या आयुक्तांनी अखेर एक चौकशी समिती नेमलेली आहे आणि तीच चौकशी समिती त्या बाल हक्क न्याय मंडळाचे जो निकाल दिलेला आहे त्याविषयी 19-20 तारखेला त्या निकालाची चौकशी करेल. निकाल म्हणजे तो ऑर्डर म्हणता येईल, खरं तर निकाल नाही, जामीन दिला होता जे काही अटी शर्ती ठेवून, म्हणजे निबंध लिहिणं, 300 शब्दांचा निबंध लिहिणं किंवा वाहतुकीचं नियमन करणं, ज्या अल्पवयीन आरोपीनं दोन निष्पापांना चिरडलं, म्हणजे खरं तर त्याचं वय 17 वर्ष 8 महिने आहे. पोलिसांचा तर दावा आहे की त्याला तुम्ही अलर्ट म्हणून ट्रीट करा, ज्युवेनाईल म्हणून नको. तसा अर्जही केला होता याच न्यायालयामध्ये, इथंच सुनावणी झाली. पण त्यानंतर मग तो पहिला जे जामिनाची निकाल होता तो रद्दबातल ठरवून याच न्यायाने, या बाल हक्क न्याय मंडळाने त्या अल्पवयीन आरोपीला पुन्हा एकदा रिमांड होममध्ये पाठवलेले, 14 दिवसांची रिमांड होम कोठडी दिलेली आहे त्याला. पण तो निकाला विरोधातला रोष कमी होत नाही, म्हणून तो निकाल देताना काय निकष वापरले, न्यायालयाला धरून आहे का, सगळे निकषात बसतो का, का काही वेगळा प्रकार घडला, याची सगळी चौकशी ही समिती करणार आहे आणि शासनाला अहवाल सादर करणार आहे.